आलेलं मिळालेलं हे यश आहे एखाद्याला अचानक सगळं काही मिळत अपेक्षा नसताना अंदाज नसताना त्यावेळेस सत्ता ही अमर्याद होते आणि ती डोक्यात जाते असाच काही प्रकार आता मला होताना दिसतोय जनतेचा आशीर्वादाने सरकार आलं का नाही हा प्रश्न महाराष्ट्रातील जनता विचारते आहे हे सरकारच मुळात ईव्हीएमच्या आशीर्वादाने आल्याचा आरोप हा महाराष्ट्रातील सर्वसामान्य माणसाच्या तोंड मुखातून बाहेर पडताना आम्हाला दिसतोय म्हणूनच हे मी म्हणालो की अनपेक्षित मिळालेला हा जो काही जनादार आहे तो सत्तेमध्ये बसणाऱ्या तिघांनाही पचायला जरा उशीर होईल वेळ लागेल आणि पचवून घेण्यासाठी सुद्धा हिश्शावरून भांडणं सुरू आहे आणि सगळा महाराष्ट्र या सगळ्याकडे बघतो आहे कोण नंबर दोन कोण नंबर तीन हे एकदा मुख्यमंत्र्यांनी ठरवून टाकावं कारण आम्ही ज्या वेळेस उपमुख्यमंत्री म्हणतो त्यावेळेस दोघे उभे होतात त्यामुळं नागपूरवाला आपल्या ठाणेवाला पुणेवाला नंबर तीन एक दाम मला वाटतं की उपमुख्यमंत्र्यांच्या छातीला एक बॅच लावणं आवश्यक आहे की हे नंबर दोन उपमुख्यमंत्री तर आम्ही म्हणू मग नंबर दोनच्या उपमुख्यमंत्र्यांना आम्हाला प्रश्न विचारायचा आहे मग आम्ही म्हणू की नंबर तीन म्हटल्याबरोबर नंबर तीन चे कोण त्यांना आम्हाला प्रश्न विचारायचा आहे सगळा जो काही सावळा गोंधळ आहे आता खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहे मंत्रिमंडळ गठन करून झपाट्यानं काम करण्याची अपेक्षा सरकारकडून आहे एवढं बहुमत मिळालेलं आहे परंतु अजूनही सरकारची मानसिकता आलेलं यश पचनी पडत नाही असंच दिसतंय आणि त्यातून हे काही जे वाद उभे झाल्याचं लक्षात येत आहे असं आहे की लोकांचा विश्वासच मुळात आता वर राहिलेला आहे मी काल पण म्हणालो की देश जगातील सर्व देशांनी ईव्हीएम नाकारला आहे आणि भारतच काय लागून गेला एवढं तंत्रज्ञान इतकं ॲडव्हान्स झालं आहे टेक्नॉलॉजी इतकी पुढे गेली आहे टेक्नॉलॉजी मध्ये आपल्यापेक्षा शंभर वर्षांनी पन्नास वर्षांनी पुढे असलेले देश हे बॅलेट पेपरने निवडणुका घेतात कारण निवडणुका हा विश्वास आहे मतदानाचा अधिकार हा सर्वोच्च अधिकार आहे मतदान देणं हे केवळ एखाद्याला निवडून आणण्यापुरतं नाही तर या देशाचा आणि स्वतःच्या भविष्याची चिंता ज्या व्यक्तीला असते तो मतदान करतो देश आणि व्यक्ती आणि अशा वेळेस तिथे जर गडबड होत असेल देश कोणाच्या हातात द्यावा म्हणून संविधानातल्या स्पष्ट तरतुदी आहेत की निवडणुका अत्यंत पारदर्शी झाल्या पाहिजेत पण त्या होताना दिसत नाही निवडणूक आयोगांची अलीकडे बदललेली जी भूमिका आहे सर्वोच्च न्यायालयांचे काही प्रकरणामध्ये जे काही आदेश आले जे काही म्हणणं आलं सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी याचिका फेटाळताना जी टिप्पणी केली त्याला पॉलिटिकल राजकीय स्वरूप आल्यासारखं वाटायला लागलंय म्हणजे देशामध्ये लोकशाही आहे का अशा प्रकारचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्यामुळं विरोधक संपवून एककल्ली कारभार करायचं जर होत असेल तर देश कुठे जाईल देशाची काय स्थिती होईल देशातला माणसाचं स्वातंत्र्य टिकेल का हे सगळ्या गोष्टी आहेत म्हणून मला स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलं पाहिजे की ईव्हीएम वरचा विश्वास हा जनतेचा राहिलेला नाही त्यामुळे एकदा ना जगाने जे स्वीकारलं ते भारताने स्वीकारावं आणि बॅलेट पेपर वर निवडणुका घ्याव्या ही आमची मागणी मुख्यत्वे करून त्या रॅलीमध्ये असणार आहे मंत्रिमंडळ नाही आता मला यावर अधिक भाष्य करता येणार नाही मी अधिक बोलणं उचित होणार नाही जे जे होते ते ते पहा अशी स्थिती अजितदादा असू दे की एकनाथजी असू दे जे जे मिळेल ते ते घ्या जे ते जे जे देतील ते ते घ्या नाही तर तुम्ही घरी आराम करा एवढेच आता यांच्यामध्ये राहिले बार्गेनिंग अजिबात राहिलेली नाही बार्गेनिंग करू शकत नाही ती स्थिती आताच्या भारतीय भाजप सरकारने आणलेली आहे ईव्हीएमच्या भरोशावर त्यांनी बरोबर समीकरण जुळवून ठेवलेलं आहे त्यामुळे यांना कुठलाही दुसरा पर्याय नाही बाहेर पडू शकत नाही यांची स्थिती धरलं तर चावतो सोडलं तर पडते अशी परिस्थिती आहे पडताही येईना आणि धरताही ये येईना या स्थितीमध्ये या दोन लोक दोन पक्षाची स्थिती आहे मुद्दे जे आहेत ते उपस्थित केले जाणार नाही आता प्रश्न तर उपस्थित करता येत नाही कारण त्याला ती मुदत लागते लक्षवेधीचा एक संधी आहे बाकी बिलावरच चर्चा आहे काही प्रस्ताव येतील आम्ही महाविकास आघाडी मिळून जो प्रस्ताव विरोधकांचा प्रस्ताव असतो तो प्रस्ताव आम्ही एकत्र देऊ महाराष्ट्रातील काही ज्वलंत प्रश्न उपस्थित करण्यासाठी चर्चा घडवून आणण्यासाठी बिलावर सुद्धा अनेक बिलं मला वाटतं की माझ्या माहितीप्रमाणे दहा बारा बिलं या अधिवेशनात येत आहेत तर आवश्यक असलेल्या बिलावरच चर्चा अधिकार व्हावी विस्तृत व्हावी अशी आमची मागणी असणार आहे घाईघाईने बिलं मंजूर करू नयेत बिना चर्चेने बिलं मंजूर करू नयेत यासाठी आमचा आग्रह असेल आणि लक्षवेधीच्या माध्यमातून जे आता चार दिवस आहे पहिल्या दिवशी तर आपला म्हणजे शोक संवेदनाच व्यक्त करायचं आहे त्यामुळे उरलेल्या चार दिवसात महाराष्ट्रातील शेतकरी आहे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे शेतीमालाला अद्यापही भाव मिळत नाही कापूस शेतकऱ्याकडे पडलेला आहे सोयाबीनची स्थिती आहे धानाचे केंद्र पुरेसे सुरू झाले नाही अशा अनेक गोष्टी आहेत पुन्हा या सगळ्या गोष्टीची चर्चा करून आम्ही मांडू चार दिवसामध्ये काय म्हणता येईल तेवढा प्रयत्न करू नाही आता सरपंचाला एका गावच्या प्रमुखाला उचलून घेऊन जातात त्याचा खून करतात राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा धाक उरला काय हा खरा प्रश्न येतो आज सरपंचाची झाली उद्या आमदाराची हत्या होईल परवा मंत्र्याची हत्या होईल उचलून घेऊन जातील आणि हत्या करतील त्यामुळं कायद्याचा बडगा आणि कायद्याच्या धाक हा कुठेतरी कमी पडतो आहे म्हणून अशा घटना अधिक होत आहेत अशा घटना घडण्याची हिंमत राजकीय असतील गुन्हेगार किंवा सराईत गुन्हेगार असतील या सगळ्यामध्ये ही हिंमत वाढत चालली आहे त्याचंही लक्ष नाही आम्ही पण केलंय काल मी काल बोलताना म्हणालो की संविधानाच्या संदर्भात जे काही घटना घडली ती नको घडायला होती ज्या वेळेस हा प्रकार घडला त्यावेळेस सरकारने लक्ष घातलं असत तर हे हा प्रसंग टाळता आला असता या प्रसंगाला सामोरं जायची आवश्यकता पडली नसती परंतु सरकारने त्या प्रकरणाकडे गांभीर्यानं ना घेतलं नाही म्हणूनच परभणीमध्ये जे वातावरण निर्माण जात वातावरण तयार झालं किंवा दंगली सदृश्य परिस्थिती निर्माण झाली त्याला सरकार जबाबदार आहे मी अजूनही आमचं मी कालही आवाहन केलं आहे संविधानप्रेमी जनतेला माझा नम्रपणे आव्हान आहे की आपण संयम आणि शांतता ठेवावी या प्रकरणात सरकारने करीत जे जे दोषी सापडतील त्यामध्ये पुढेही आत्ताही नाही आणि पुढेही जो कोणी संविधानाचा अपमान करेल तो देशाचा अपमान करतोय अशा लोकांवर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करावेत अशी मागणी आम्ही करू आज आपके बीच बहुत You know?